नमस्कार मी आशा माळी आपण पाहत द डिस्कव्हरी न्यूज द डिस्कव्हरी न्यूज च्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे पाहुयाशी आधी काय खेळ गळामळी साईबाबा ग्राम विकास प्रतिष्ठान व प्रियजन गुणगौरव समिती कल्याण जिल्हा ठाणे यांच्याद्वारे घरकाम महिला कामगार समस्या निवारण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते दिनांक सात जुलै रोजी आत्र रंग मंदिर कॉन्फरन्स हॉल येथे हा कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमाचे आयोजक माजी अध्यक्ष सिडको राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद हिंदुराव यांनी घरकाम महिला कामगार समस्या निवारण परिषद आज घेण्यात आली त्यात त्यांनी अनेक समस्या कशा सोडवता येतील यावर त्यांच्याशी चर्चा केली असंघटित कष्टकरी महिलांना दैनंदिन जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते या भेडसावणाऱ्या समस्या व त्यावरील उपाय तसेच कष्टकरी महिलांसाठी असलेल्या योजना याबाबत मार्गदर्शन या परिषदेत करण्यात आले यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादीचे नेते प्रमोद इंदाव यांनी कष्टकरी घरकाम महिला कामगार करणाऱ्या महिलांसाठी दैनंदिन जीवनात अनेक समस्यांना जावे लागते अशा महिलांसाठी काहीतरी मदत मिळण्याबाबत आपण येथे हा प्रोग्राम आयोजित करण्यात आला आहे त्यासाठी आपण कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त श्रीमती इंदुराणी झाखंड यांच्याशी संवाद साधला यावेळी प्रमोद इंदराव म्हणाले की त्यांच्या कुटुंबीय समस्या आहेत त्यांच्या सुरक्षतेच्या समस्या त्यांच्या प्रवासाची समस्या अशा अनेक समस्या त्यांच्या मांडल्या यावर ते म्हणाले माझ्याकडून जितकं होईल तितकं आपण त्यांची मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यांना कोणत्याही योजना देता येतील त्यांच्या घराचा विषय असो किंवा अनेक कोणत्याही विषयबद्दल वरिष्ठांशी बोलून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे यावेळी प्रमोद इंदराव म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री हे आमचे जिल्ह्याचे आहेत अर्थमंत्री हे आमचे चांगले सहकारी आहे की आपल्याला घर भेटले पाहिजे पण ही सरकारची योजना आहे त्यांच्याकडे मांडणार आहेत आम्ही आम्ही आमच्याकडून जेवढं होईल प्रयत्न करू त्यासाठी आज आपण आयुक्त झाखण यांना बोलावले आहेत त्या आपल्या समस्या नक्की सोडवतील यावेळी आलेल्या घरकाम महिलांनी आपल्या समस्या त्यांच्या समोर मांडल्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त इंदुराणी झाखण यांनी या कार्यक्रमात घरकाम करणाऱ्या महिलांना मार्गदर्शन केले यावेळी त्या म्हणाल्या की आपण त्यांना बचत गट चालू करा त्यामुळे त्यांना पुढच्या वाटचाळीस उपयोग पडेल शासनाकडून कोणत्या योजना त्यांना मिळतील त्यावर आपण देऊ आणि आम्ही राष्ट्रवादी नेते प्रमोद यांच्याशी मिळून आम्ही चर्चा करू याबाबत उपाय काढू असे यावेळी आयुक्त इंदुराणी झाखंड म्हणाले या, या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आयुक्त कल्याण डोबे महानगरपालिका इंदुराणी झाखंड माजी अध्यक्ष सिडको राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद हिंदुराव डॉक्टर गिरीश लटके माया कटारिया रमेश दुधाळकर आदी मान्यवर उपस्थित होते तसेच रेखा सोनवणे महिला अध्यक्ष रिपीट महिला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रश्मी कोलते प्रवीण खरात विलास जाधव भगवान हिंदूराव प्रशांत एगडे राजाभाऊ जिल्हा उपाध्यक्ष कोमल शहा विधानसभा अध्यक्ष छाया इंगळे जिल्हा उपाध्यक्ष शालेनी टमके शिंदे मॅडम फडके मॅडम उपस्थित होते यावेळी मोठ्या संख्येने घरकाम महिला उपस्थित होत्या आपले जे सर्व महिला आहे सर्व घटकांचे महिलांना आपण आपले बचत गट जे आहेत एन्यू अंतर्गत त्यांच्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी इथे आवाहन केलं महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी जी बचत गटची स्कीम आहे ती फार महत्त्वाची आहे कारण तिकडनं सर्वांगीण विकासासाठी आपण वेगवेगळे माध्यम जे आहे ते उपलब्ध करून देतो ते सामाजिक विकास असू द्या आर्थिक विकास असू द्या किंवा पॉलिटिकल विकासही असू द्या हे सर्व गोष्टीचं चर्चा तिकडे होते आणि यासोबतच आर्थिक बचतची सवय महिलांना लागते जे महत्त्वाची आहे त्यांना जर जा पुढे जायचं झालं तर मॅडम आपण माविंमध्ये काम केलेलं आहे तरच्या महिलांनी त्यांच्या घराचा प्रश्न मांडलेला त्यासाठी महापालिकेकडून आपण काही मदत करू शकतो आमची चर्चा झाली तर बेसिकली प्रधानमंत्री आवास योजना म्हाडाच्या अंतर्गत इन्क्लुझिव्ह हाऊसिंग राबवली जात होती आणि त्याचे काही फॉर्म्स महिलांनी भरल्या म्हणून सांगितले आम्ही मिळून शासनाकडनं त्याचा पाठपुरावा करतो आणि हा विषय डोमेस्टिक वेलफेअरचा जो बोर्ड आहे डोमेस्टिक वर्कर्सचा वेलफेअरचा बोर्ड त्यांच्यासोबत पण समन्वय साधून त्यांचे स्कीम्सचा पण जास्तीत जास्त इफेक्ट जो आहे तो महिलांपर्यंत कसं पोहोचून देऊ शकतो याचे आपण प्रयत्न करतो कल्याण महापालिकेमध्ये एक विशेष आपल्यामध्ये हे एक आपण एक समिती आहे की ती समितीमार्फत ह्या सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त या लोकांपर्यंत पोचवा मूल्य जाहिराती होत नाही आहे ह्या लोकांना माहिती की महापालिकेच्या वतीने पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळतात या जाहिराती जास्तीत जास्त नक्की आपण महिला बाल विकास जी आपली समिती आहे त्याचं माध्यमातून जे महिलांच्या विकासासाठी जे स्कीम्स आहेत ते आपण महिलांना देण्याचा प्रयत्न करू आणि आज मी पहिला प्रश्न म्हणून महिलांना जेव्हा विचारला की आपण बचत गटामध्ये आहात काय तर बरेचशे महिला त्या बचत गटामध्ये नसल्यास आपल्याला प्रथम दर्शनी येथे दिसला आम्ही जे बचत गट आहेत त्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करू आणि एकदा महिला बचत गटामध्ये आला ते की त्यांना आम्ही एक रिव्हॉल्विंग फंड किंवा त्यांचा कुठला व्यवसाय करायचा झाला तर त्यासाठी बँकाकडनं कर्ज कर उपलब्ध सवलतीच्या दरावर करून देण्यासाठी आपण त्यांना मदत करतो तर बेसिकली हे एक एंट्री जी आहे जी जी बेग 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 जी मार्थ मार्थ ती महत्त्वाची आहे जेणेकरून महिलांचा पुढील विकासासाठी आपण त्यांच्यासोबत मिळून काम करू शकतो आणि जे वेगवेगळे स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटचे त्यांचं सॅच्युरेशन करण्यासाठी पण आपण ॲन्युअलमला फार मोठ्या प्रमाणात वापरतो आणि त्याचं माध्यमातून आपण महिलांना माहि माहितीही देतो आणि याला मॉनिटरही करतो की किती महिलांना त्याचं स्कीमचं बेनिफिट झालेला आहे तर या मार्गाने आपण निश्चितपणे आपली महिला बालविकास समितीच्या मार्फत स्कीम्सची माहिती पोहोचवण्याचं आणि इम्प्लिमेंटेशन करण्याचं नियोजन घरकाम करणारी जी महिला जसं मी मगाशी सांगितलं एक वेगळा बोर्ड आहे तो कामगार अंतर्गत आणि जे महिला सर्वांगीण विकास आहे ओव्हरऑल महिलांसाठी त्याच्यासाठी आपली समिती आहे महानगरपालिकेची जे आहे वेगवेगळ्या स्कीम्सची अंमलबजावणी करते रिपोर्ट डिस्कवरी टी न्यूज तर या होत्या डिस्क्रेटिव्ह न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद